नमस्कार, आपण आपल्या लाडक्या बहिणींच्या संदर्भात एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत आणि ते आपल्या लाडक्या बहिणींना कळवावं असं मला वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहोत. तर हा लास्टपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती होईल. आणि ती म्हणजेच की आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या देवेंद्र फडणवीस म्हणजेच की मुख्यमंत्री यांनी मोठ्या प्रकारचा एक निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर आपण आपल्या लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता जमा करणार आहोत. ते म्हणजेच की आपलं हे हिवाळी अधिवेशन संपल्या संपल्या आपण तो हप्ता आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि त्या खात्यामध्ये आपण लाडक्या बहिणींच्या काही तरतुदी आणि अटीही आणलेल्या आहेत. त्यांनी ते पण सांगितलं की त्या अटीवर काही महिला नव्हे तर काही पुरुष डल्ला मारत आहे. हेही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून सांगितलं की हे डल्ला मारणारे आमच्या लाडक्या बहिणींच्या पैशावर यांना आपण लवकरात लवकर कशा प्रकारे बाद करण्यात येईल हेही आपण आपल्या विधान परिषदेमधून बघूयात आणि आपल्या कार्यकर्त्यांना किंवा आपल्या कर्मचाऱ्यांना सांगूयात की आपण हे दुर्लक्ष न करता आपल्या लाडक्या बहिणींच्याच खात्यामध्ये पैसे जावेत आणि लाडक्या बहिणींनाच मिळावे, हेही त्यांनी आपल्या भूमिकेतून स्पष्ट केलं आणि सांगितलं की आपल्या लाडक्या बहिणींसाठी आता कोणत्याच प्रकारची आम्ही कमतरता भासू देणार नाही आणि इथून समोरही आपल्या लाडक्या बहिणींसाठी चांगल्या प्रकारच्या अशा योजना घेऊन येणार आहोत आणि आपल्या लाडक्या बहिणींना आमच्या महायुती सरकारला घवघवीत असे यश प्राप्त करून दिल्याबद्दल त्यांनी मनापासून आपल्या लाडक्या बहिणींचे आभार मानले आणि त्यांना सांगितलं की आम्ही आता लाडक्या बहिणींच्या योजना काय कोणत्याच प्रकारची अडचण येऊ देणार नाही, असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून सांगितलं आणि स्पष्ट केलं. अशा समोर माहितीकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद माझ्या लाडक्या बहिणींनो. अशाच प्रकारे मला सपोर्ट करा आणि आपल्या लवकरात लवकर माहित्या येण्याचा प्रयत्न.